Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. Thanks. अरे PrasadOak, तुम्ही आलात, खूप मिस केलं तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल का म्हणून, तुम्ही सोप्या नावाचे आहात ना, लगेच दोन पंच निघतात. ते अवघड नावाचे पुष्पक छत्री येतात ना,
पुष्पक छत्री.
ते येतात ना, डायरेक्ट विषयाला हात घालावा लागतो. आणि इतिहास गवा आहे, जेव्हा जेव्हा आमच्या स्किटमध्ये विषय आलाय तेव्हा तेव्हा आमचं स्किट बोंबललंय. असो, चार आठवडे झाले स्क्रॅच काय मिळत नाहीये, म्हणून आम्ही आमच्या हक्काच्या स्किटवर परत आलोय. आमचा पारंपरिक सेट बघून तुमच्या लक्षात आलं असेल की मी खरात काकूंकडे पैसे मागायला आलोय. चला आता आपण आपल्या खरात काकूंकडे गेलं पाहिजे. <laughs> हॅलो, ओ खरात काकू, खरात काकू, हाय का खरात काकू? ओ परत हा खरात, लवकर या ना ओ खरात काकू, खरात काकू.
अरे आले आले, कोण सकाळी सकाळी मरतय दरवाजावरती? अरे हो आले. अरे गौऱ्या, तू इथे काय करतोयस?
एक मिनिट, इकडे बघून बोला.
नाही, इथे आणि इथे सेम दिसतंय. निघ
एक मिनिट, निघ काय निघ, निघ काय निघ,
आतमध्ये.
मी वर्गणी मागायला आलेलो नाहीये.
एक मिनिट गौऱ्या, पुढच्या दोन महिन्यात एकही सण नाहीये आणि मे महिन्याच्या सुट्टीची वर्गणी मागायला आला असेल ना तर लाथा घाले ना.
हा, अरे पण मी वर्गणी मागायला आलेलोच नाहीये.
मग
आज मी तुमच्याकडे सोसायटीचं निवेदन घेऊन आलोय.
कसलं निवेदन?
तुमचं सोसायटीवर भरपूर प्रेम आहे ना, सगळ्यांच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत, तुमचा जनसंपर्क तुमच्यासारखा आहे, दांडगा,
हो ते तर आहेच. हो. म्हणजे गौऱ्या,
आणि लोकांच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत, सामाजिक भान आहे, म्हणून सगळ्यांनी ठरवलंय की ह्या वेळेस निवडणुकीला खरात काकूला उभं करायचं.
हा मग काय? अरे तू वेडास, निवडणूक आणि मी?
काय झालं? हो
चल चल.
काकू, युवा समितीची मीटिंग झाली काल, त्याच्यावर तुमच्या नावावर आम्ही तुक्का मोर्तब केलंय.
काय शिक्का मोर्त बसत ते.
हो काय?
हा,
अरे पण मी सहज तुमचं नाव घेऊन तुक्का मारला, सगळे बोलले हो हो खरात काकू, खरात काकू, त्यांना उभं करा, त्यांना उभं करा.
माझ्या नावावर तुक्का मारला.
हो,
आणि युवा समिती कोणती रे?
हे आमच्या पोरापोरांची.
अरे खाली बाईकवर बसून चकाटा पिटणार आहे तुम्ही पोरं, तुमची युवा समिती?
ते महत्वाचं नाही हो, तुम्ही निवडणुकीला उभे राहा ते महत्वाचं आहे.
हे बाबा, माझा काही संबंध नाहीये रे. ते पोळ्या लाटताना उभं राहायचं मला कंटाळा येतो, निवडणुकीला काय उभी राहणार आहे मी? जा जा.
काय काकू, हा पाणीपुरीच्या गाडीवर संध्याकाळी सात, रात्री साडेदहा नॉनस्टॉप पाणीपुरी खातात, तेव्हा पाण्यात दुखत तुमचे. हा पण काकू तुम्ही काही करा पण इलेक्शनला उभे राहा तुम्ही. मी सांगतो ना, गॅरंटी देऊन तुम्ही पडणारच नाही.
गौऱ्या, मी पडेन असं मला वाटतंय, तू नको रिस्क घेऊस.
रिस्क मी घेत नाही, रिस्क पृथ्वी घेते.
का?
तुम्ही पडला तर नष्ट ती होणार आहे.
माझ्या घरात येऊन माझाच अपमान करतोयस.
अरे ऐका ना काकू, ऐका ना.
आता तू निघ, निघ, निघ म्हटलं ना, निघ निघ निघ.
ठीक आहे, आता निघ तर निघ. दोन नावं काढलेले आम्ही, आता तुम्ही नाही म्हणता तर त्या त्यांनाच उभं करतो इलेक्शनला.
ए कोण ते,
अरे ते पाण्यासारखा पैसा होताला तयार आहे. काय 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 पैसा.
कोण ते?
I can't tell her about that. Oh my God.
अरे कानफडा फोडे ना, सांग कोण ती.
सांगतो, तुमची लाडकी थोरातबाई.
थोरातीन इलेक्शनला उभी राहणार आहे?
हो, आणि तिने हे सांगितलंय, जर का मी निवडून आले ना तर त्या खरातच्या बिल्डिंग खाली चार तास फटाके आणि ढोल फोडून मी नाचणार आहे जोर जोरात. आणि एकदा का निवडून आले की सगळ्यात पहिले तुमच्या घराला नोटीस पाठवणार.
हो? काय
ज्यातून इंटिरियर केलं ना, खिडकी बिडकी बाहेर काढली, सगळी तोडणार आणि या एरियातल्या सगळ्या पाणीपुरीच्या ठेल्यात ना ते गायब करणार.
हे? नाही नाही गौऱ्या, पाणीपुरीचे ठेले नाही.
मग तेच तेच सांगतो तुम्हाला.
पाणीपुरी मी राहते निवडणुकीला उभी.
यस
जाऊ दे, मला समाजासाठी असं काहीतरी करायचंच होतं. आणि सामान्य माणसांनी कधीपर्यंत मागे राहायचं?
येस, केलं पाहिजे. हो,
आणि सामान्य माणसाला पाणीपुरीपासून वंचित ठेवणारी ही कोण?
क्या बात है काकू, क्या बात है.
मी राहणार निवडणुकीला उभी.
यस, तुम्ही उभे राहा.
सौ वनिता खरात निवडणुकी. कोणत्या पक्षात उभं राहायचं मी? मला तिकीट कोण देणार?
काकू, तुम्ही तिकिटासाठी असं मागे पुढे करणार आहात का? लुडबुड करणार आहात का?
नाही.
अरे ट्रेनचं तिकीट काढायला तुम्हाला कंटाळा येतो म्हणून ट्रेनच्या मागे तेरावी बोगी म्हणून तुम्ही जाता.
हा हे काय काही हा?
काही काय डोळ्याने बघितलं मी,
गौऱ्या बास.
तेरावी बोगी.
हा
एक काम करा ना, लोक ऐकतील, इकडे अपक्ष म्हणून उभे राहा.
काय? हा
काय तुम्ही पण अपक्ष म्हणून उभे राहा. हो,
नीट सांग ना, नीट सांग ना.
अपक्ष म्हणून उभे राहा.
अपक्ष, इंडिपेंडेंट, स्वतंत्र, अपक्ष उमेदवार सौ वनिता खरात यांना बहुमताने निवडून द्या.
येस, इंडिपेंडेंट, येस.
यांचं चिन्ह गौऱ्या, चिन्ह काय?
अरे हो यार, तुमचं चिन्ह काय असेल
गौऱ्या, असं काहीतरी चिन्ह सुचव ना ज्याच्यात मी दिसली पाहिजे.
या जगात? असं काय आहे तुम्ही दिसायला?
हा काय
येस, बुलडोजर. बुलडोजर.
नको रे, बुलडोजर खूप अवाढव्य वाटेल ते.
अरे काकू, अरे नाही, लय भारी आहे ते. असं बुलडोजर रस्त्यातून निघेल ना प्रचाराला, त्याच्यावर तुमचा फोटो असा आणि बुलडोजर आणि आम्ही मागून आम्ही ओरडणार, अरे येऊन येऊन येणार कोण, बुलडोजर शिवाय आहेच कोण.
हा
आला रे आला बुलडोजर आला, आला रे आला बुलडोजर आला, सगळ्या खड्ड्यांचा कर्दनकाळ आला.
क्या बात आहे, भारी आहे.
कसा आहे? भारी आहे ना, एक नंबर. आणि हा, आपल्याला दहा पंधरा जेसीबी लागतील.
जेसीबी का?
आता हे झालं ना, रस्त्यावरती झालं ना, आपण गल्ली बोळत फिरणार, रॅली काढत, तुम्ही असं फिरणार, तुमचा धक्का लागणार बिल्डिंगला, बिल्डिंग पडणार, धाड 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 धाड.
हा हो.
त्या पडलेल्या बिल्डिंग आहे ना, त्याचं गॅबरेज उचलायला आपल्याला जेसीबी लागेल ना.
फॅब्रेज?
ती माती असते, त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
तू बोललास ते बरोबर.
हा,
चल उचलायला.
ते उचलायला जेसीबी लागेल ना.
हा,
लोक बोलतील काय उमेदवार आहे, बिल्डिंग पाडली पण माती उचलली, बिल्डिंग पाडली पण माती उचलली, याला म्हणतात उमेदवार.
क्या बात है. Bulldozer done done done, bulldozer done.
हा, दहा हजार द्या,
कशाला
फ्लेक्स छापायचा आपल्याला.
Bulldozer flex?
अरे तुमचा फ्लेक्स छापायचा ना सगळ्या एरियामध्ये, तुम्ही निवडणुकीला उभे आहात ना.
हा, पण दहा हजार खूप होत आहेत गौऱ्या, थोडे.
अरे माझ्या ओळखीचा होता म्हणून त्यांनी कमी केलं. बसा इकडं. मी त्याला बोललो भाय फ्लेक्स छापणे काय, बोलतो उमेदवार कोण आहे? बोलो वनिता खरात, एक फोटो का दस हजार.
हा,
बोला यार ऐसा मत कर यार. तर त्यांनी दहा हजारात सगळे फ्लेक्स, दहा फ्लेक्स, दहा हजार द्या.
ओके, एक डन डन डन.
वा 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 काकू, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जिंकणार, तुम्ही जिंकणार.
हा, हे घे आणि डन कर. गौऱ्या, मला जमेल ना रे.
येस. अरे तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही काहीच करायचं नाहीये. उमेदवारांना फक्त उभं राहायचं, जे काय करणार कार्यकर्ता करणार. मी तुमचा प्रचार करणार माईक वरून. Hello hello hello, mic test mic test, hello hello, ऐका ऐका, आपल्या विभागातून सौ वनिताताई खरात निवडणुकीसाठी उभे आहेत.
क्या बात है. एक कॉमन आहे, थोडं काहीतरी वेगळं.
रॅप तयार करूया का?
काय हे?
रॅप, अरे रॅप आजपर्यंत कुणीच केलं ना, आपण करूया ना.
कर कर कर.
या टिक टिक टाक टिक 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 टाक, आएगा अपना बुलडोजर भी आएगा आएगा, तू खड्डा करके गया है मैं चपटा करके जाएगा, आएगा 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 अपना, अरे अपना बुलडोजर आएगा ना, मैं चपटा करके जाएगा ना, तू खड्डा करके गया है ना, मैं चपटा करके जाएगा ना.
आहे का आपला बुलडोजर? आहे का? आहे का? आहे का?
कसा है?
क्या बात है, जमलं हे सगळ्यात भारी.
तीस हजार रुपये, तीस हजार, तीस हजार.
किती? कशाला?
रॅप तयार करायचा आहे ना, मग ते रेकॉर्डिंग रूमला जावं लागेल, मग सिंगरला पैसे, लिरिक्सला पैसे द्यायला लागतील ना.
अरे तीस हजार खूप होत आहेत गौऱ्या.
अरे बाबा आमिर मानला ते नशीब माना. मग तो आधी एक लाख रुपये बोलला, बोला भाई अरे आपल्याच ओळखीचे आहेत, दे ना यार तीस हजार रुपयात.
अमीर हाडकर करणार मग देते.
हो एवढे खुश होत आहे, तीस हजार रुपये.
क्या बात आहे. पण भारी करा
वा वा वा, thank you काकू, thank you so much. आता रॅप तयार झाला की समजा.
पण मला भाषण पण द्यावं लागेल.
तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही फक्त उभं राहायचं, सगळं कार्यकर्ते करणार. मी आहे ना, मी भाषण सांगणार तुम्हाला कसं कर.
मला माईकवर बोलायची भीती वाटते.
येस. <laughs> हॅलो नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी सौ वनिता खरात एक गृहिणी आहे आणि माझी माझं चिन्ह आहे बुलडोझर. मी गृहिणी बनून जशी तुमच्या घराची काळजी घेऊ शकते तसंच बुलडोझर बनून सगळ्या समस्यांना चेचून टाकेन. आणि जर का तुम्ही मला निवडून दिलं तर ह्या वार्डात मी माझा स्वतःचा पुतळा बांधेन.
चालेल.
आपण तुमचा पुतळा बांधू ना, भव्य दिव्य पुतळा, जगातला सगळ्यात जाडा पुतळा तुमचा असेल. हो, तो कसा आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, तर तुमचा बांधू स्टॅच्यू ऑफ जाडबर्डी.
हा,
तो जाडबर्डी असा बांधाय ना आपण. पुतळा फक्त फिरण्याकरता एक अख्खी मेट्रो ट्रेन तिथं बांधायची आपण. त्याची कंबरच फक्त वीस किलोमीटरची असेल.
वीस किलोमीटर?
वीस किलोमीटरची कंबर, छप्पन आलेत आपल्या डोक्यामध्ये. तुम्हाला पार्क बांधायचा ना, पुतळ्याच्या आतमध्ये लहान मुलांसाठी पार्क बांधूया.
हा,
हा, मुलं तुमच्या जिभेवरनं घसरगुंडी खेळतील.
आणि
खरात काकूच्या हातावर मुलं सिसा खेळतील. खरात काकूच्या केसामध्ये जुरासिक पार्क तयार करू, आतमध्ये डायनासोर्स, अॅनाकोंडा, सगळे प्राणी.
क्या बात आहे.
तुमच्या कानाच्या पाळ्या आहेत ना, त्या दोन्ही पाळ्यामध्ये खांडेकरला उलटा लटकवू डुल म्हणून.
हा ए एक मिनिट, याचा काय उपयोग आहे आपल्याला?
काय काहीच नाही, माझं मानसिक समाधान, बाकी काही नाही, बाकी काही नाही. चला पुतळा बांधायचे एक लाख रुपये द्या.
एक लाख का?
एक लाख रुपये का म्हणजे पुतळा बांधायचा आहे.
कोण बांधणार आहे?
कोण बांधणार आहेत? बांधणारे पण घाबरले, मुघलकालीन होते.
का? मुघलकालीन
त्यांना बोललो मिया पुतळा बांधणे काय? बोले किसका बांधणे काय? बोले खरात मामी का. क्या बाता मार रे, स्वतःच्या हाताने हात कापून घेतले
स्वतःच
स्वतःच. बोलले क्या बाता मार रे खरात बाई का, ये ले काटता मैं, कापले हात. काय करणार आता?
आता कोण बांधणार?
ओळखीचा आहे माझ्या, भांडूपचा आहे, काय लय फेमस आहे, निखिल बने.
भांडूपचा कोण? हा
तो बोलला मी तीस हजारात बांधून देतो, तीस हजार रुपये द्या.
तीस हजार.
हा
ओके, एक मी दिलेले पैसे मला दे, मी तुला कार्डच देते, म्हणजे तू सगळं त्याच्यातच कर, म्हणजे परत परत मागायला यायची गरज नाही.
का? क्या बात आहे काको, म्हणजे तुम्ही पाण्यासारखा पैसा वाया घालणार. खर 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 या, घ्या, घ्या. कार्ड द्या, कार्ड द्या, कार्ड द्या.
एवढी काय घाई आहे, निवडणूक झाल्यावर देईन की.
अरे पण तुम्ही बोलत ना आता कार्ड देणार आहे म्हणून.
वो तो चुनावी जुमला था.
अच्छा काकू, निवडून येण्याआधीच राजकारणी झाला तुम्ही.
मग काय मूर्ख समजलास मला?
हा? नाही
आता ना आपण लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत, नगरसेविकेची नाही.
हो
ये तुला थोडं नागरिकशास्त्र शिकवते. लोकसभेत ना आपण खासदार निवडून देतो, विधानसभेत आमदार, आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण नगरसेवक निवडून देतो. आधी ना हे शिक. वय काय तुझं?
बावीस.
मसले फसवा फसवीचे धंदे करण्यापेक्षा ना मतदान कर. फसवा फसवीचे धंदे करायला आहेत ना ते राजकारणी, त्यांना करू दे ना. आपलं काम काय आहे? यांच्यातला योग्य उमेदवार निवडून त्यांना मतदान करणं आणि आपली लोकशाही बळकट करणं. त्यासाठी आपण निवडणूक लढवलीच पाहिजे असं काही नाहीये. त्यांच्या कार्यावर आपण नजर ठेवून आपण सुजाण नागरिक म्हणून अंकुश ठेवू शकतो. कळलं? निघ आता.
पण मी काय म्हणतो, अंकुश ठेवायला, नजर ठेवायला, दुर्भेंग्याला दोनशे रुपये तरी द्या.
काय
पोरं चायनीजच्या गाडीवर बसलेत, वाट बघतात माझी.
निघ गौऱ्या.
द्या ना दोनशे रुपये. काकू चालत
गौऱ्या निघ.
काकू.